हॅलो हाय नमस्कार सगळ्यांना, मी माधुरी पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आपल्या स्वयंपाकघरातल्या हटके किचन टिप्स आणि ट्रिक्स बघणार आहोत. अशाच काही स्वयंपाकघरातल्या हटके टिप्स आणि ट्रिक्सबद्दल जाणून घेऊया. तर व्हिडिओ आवडला तर कंटिन्यू करा आणि लाईक कमेंट करायला अजिबात विसरू नका. अनेकदा जेवण करताना गृहिणींना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. अशा वेळी खास किचन टिप्स लक्षात असल्यास त्याचा चांगलाच फायदा होतो. अनेक बायांना स्वयंपाक करताना येतो हा प्रॉब्लेम, कारण त्यांना या सोप्या टेक्निक माहीत नसतात. आता अर्ध्या तासाचे काम फक्त पाच मिनिटात होणार. पहिली टीप आहे, लसूण सोलून चमचाभर तेलात वाटून ठेवला की आठवडाभर ही पेस्ट फ्रीजमध्ये ठेवल्यास चांगली टिकते. नंबर दोन, आल्याच्या वरची साल काढून त्याचे तुकडे करावे आणि त्यांना किंचित मीठ लावून मग त्याची पेस्ट करून फ्रीजमध्ये ठेवल्यास आठवडाभर टिकते. नंबर तीन, हिरव्या मिरच्याचा ठेचा करताना त्यात थोडा लिंबाचा रस आणि मीठ घालून ठेवल्यास आठवडाभर उत्तम टिकतो. चौथी टीप आहे, टोमॅटो प्युरीसाठी लाल भडक टणक टोमॅटो घेऊन ते गॅसवर पाच मिनिटे उकळत्या पाण्यात ठेवा. थंड झाल्यावर साल काढून मिक्सरला प्युरी करून घ्या. या प्युरीत थोडे व्हिनेगर घालून फ्रीजमध्ये ठेवावे. सात आठ दिवस झकास टिकते. त्यानंतरची टीप आहे, पुरणपोळी करणे म्हणजे गृहिणीचं कसब असतं. कणिक आणि पुरण एकसारखंच मऊ असावं. कणिक मळून झाल्यावर एका पसरट पातेल्यात घेऊन ती बोटानी बोटाने दाबून घ्यावी आणि त्यावर भरपूर तेल ओतून झाकून ठेवावी. पोळी करताना तेलातून काढून ती चांगली तिंबून घ्यावी. हवी तशी पोळी लाटता येते आणि पुरणही बाहेर येत नाही. त्यानंतरची टीप आहे, पुरणपोळीचं पुरण सैल झालं असेल तर त्यात दोन चिमूट खायचा सोडा घालून पातेलं गॅसवर ठेवून थोडं गरम करा, म्हणजे ते घट्ट होईल. त्यानंतरची टीप आहे, पोळी लाटताना पोळपाटावर स्वच्छ कापड टाकून त्यावर नेहमीसारखी पोळी लाटावी, म्हणजे पोळपाटाला पोळी चिकटत नाही. त्यानंतरची टीप आहे, मिक्सरच्या ग्राइंडरमध्ये वेलदोड्याची पावडर करताना कितीही फिरवला तरी बारीक होत नाही, म्हणून अख्खे वेलदोडे जरा एक चीर देऊन तुपात परतून घ्या. वेलदोडे फुगल्यावर जर त्यात थोडी साखर टाकली आणि मग ग्राइंडरमध्ये फिरवले तर तर त्याची पटकन बारीक पावडर होते.
त्यानंतरची टीप आहे, बटाटे उकडायचे असतील तर ते धुवून त्यांना टोचे मारून पाच मिनिटे मायक्रोवेव्हमध्ये ठेवा. एकदा पलटी करा, मग फ्रीजमध्ये ठेवा. हे गार झाले की साल पटकन निघते. त्यानंतरची टीप आहे, बदामाची साल काढायची असल्यास एका बसीत बदाम बुडतील इतक्या पाण्यात मिनिटभर मायक्रोवेव्हमध्ये ठेवायचे. आधी भिजवले नसले तरी मऊ होतात आणि साल लवकर निघते. जर तुम्हाला या स्वयंपाकघरातल्या सोप्या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर दुसऱ्यांनाही सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असतील त्याने प्लीज चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेले बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना thank you so much आणि भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.